नमस्कार. आज ज्येष्ठ कृष्ण पंचमी शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शालांत परीक्षेचा ठाणे जिल्ह्याचा निकाल 89.75%, उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये मुलींचीच बाजी. सरस्वती मंदिर ट्रस्ट संकुलाला इस्रायली शिक्षण तज्ज्ञांची भेट आणि ठाणे महापालिकेतील 56 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना लिपिकपदी बढती. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शालांत परीक्षेच्या आज जाहीर झालेल्या निकालात ठाणे जिल्ह्याचा निकाल 89.75% लागला आहे. जिल्ह्यामधून 1,48,923 विद्यार्थी शालांत परीक्षेस बसले होते. त्यापैकी 1,33,654 विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. शालांत परीक्षा विशेष श्रेणीत उत्तीर्ण होणाऱ्यांची संख्या 33,910 आहे, तर प्रथम श्रेणीत 45,384, द्वितीय श्रेणीत 42,769, तर 11,591 विद्यार्थी तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या परीक्षेप्रमाणेच शालांत परीक्षेच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. शालांत परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये मुलांची टक्केवारी 88.4% तर मुलींची टक्केवारी 91.73% आहे. शालांत परीक्षेस 80,179 मुलं बसली होती, त्यापैकी 75,592 मुलं उत्तीर्ण झाली आहेत. शालांत परीक्षेस 68,744 मुली बसल्या होत्या, त्यापैकी 63,062 मुली शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत. जवळपास दरवर्षी 12वी आणि 10वीच्या परीक्षेत मुलीच बाजी मारत असल्याचं दिसतंय.
हव्या त्या महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांची होणारी धडपड यंदा जास्तच वाढणार आहे. शालांत परीक्षेचा ठाणे जिल्ह्याचा निकाल 89.75% लागला असून प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकूण निकालाच्या 13% आहे. त्यामुळे यंदा प्रवेशाची समस्या अधिक गडद होणार आहे. शालांत परीक्षेच्या आज जाहीर झालेल्या निकालात मुंबई विभागात 90% जास्त गुण मिळवणारे 11,509 विद्यार्थी असून टक्केवारीत ही संख्या 3.76% होते. 85 ते 90% गुण मिळवणारे 17,589 विद्यार्थी असून टक्केवारीत ही संख्या 5.75% होते. 80 ते 85% 22,735 विद्यार्थी असून या विद्यार्थ्यांची टक्केवारी 7.43% होते. 75 ते 80% गुण मिळवणारे 26,644 विद्यार्थी असून त्यांची टक्केवारी 8.71% होते. 70 ते 75% गुण मिळवणारे 30,406 विद्यार्थी असून त्यांची एकूण टक्केवारी 9.94% आहे. 65 ते 70% गुण मिळवणारे 33,440 विद्यार्थी असून त्यांची टक्केवारी 10.93% आहे. 60 ते 65% गुण मिळवणारे 40,266 विद्यार्थी असून त्यांची टक्केवारी 13.16% आहे. जिल्हा परिषदेच्या पालघर येथील शाळेत पर्यावरणपूरक बाक आणि सौर ऊर्जेवरील शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या पालघरमधील नवली आणि वेवूरच्या शाळेतील विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप करण्याचा सोहळा गोविंदराव दादोबा सभागृहात झाला. जिल्हा परिषद अध्यक्षा सारिका गायकवाड यांच्या हस्ते पर्यावरणपूरक बाक आणि सौर ऊर्जेवरील शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. पर्यावरणपूरक बाक तयार करण्यासाठी 4,500 रुपये खर्च येतो. तसंच असे 17,000 बाक तयार करण्यात आले आहेत. हे बाक तयार करताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं लाकूड वापरण्यात आलेलं नाही. जिल्ह्यातील 70 ते 80% शाळांना अशा पद्धतीचे बाक पुरवण्यात आले असून पुढील वर्षापर्यंत एकही शाळा बाकाविना राहणार नाही, असे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर गायकवाड यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना शिकवताना विद्यार्थी कोणत्या परिस्थितीत राहतो, कसा जगतो याचा अभ्यास शिक्षकांनी केला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी वाढवण्यास मदत होईल, असंही शेखर गायकवाड यांनी सांगितलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी.
ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या शाळा क्रमांक 128च्या नवीन इमारतीचं उद्घाटन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. मनोरमा नगर इथे ही 4 मजली इमारत बांधण्यात आली असून प्रशस्त वर्ग, आवश्यक त्या सर्व सोयी सुविधांनी सज्ज अशी ही शाळा आहे. ही शाळा बांधण्यासाठी 1 कोटी 85 लाखांचा खर्च आलाय. स्थानिक नगरसेविका स्नेहा पाटील यांनी या शाळेसाठी पुढाकार घेतला होता. बनावट धनादेश तयार करून एका कंपनीची सुमारे 7 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विलेपार्ले इथे राहणाऱ्या मितुल दोशी यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. त्यांच्या इक्सिम या कंपनीच्या खात्यातून जोसेफ हेनक्युरिस या व्यक्तीनं बनावट धनादेश तयार केला आणि माजिवड्यातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत हा 6,90,000 रुपयांचा धनादेश डिपॉझिट करून हे पैसे आपल्या खात्यात वळते करून घेतले. दोशी यांना तब्बल 3 महिन्यानं हा फसवणुकीचा प्रकार लक्षात आला. त्यांनी या प्रकरणी राबोडी पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. ठाण्यातील पोखरण नंबर 1 रस्त्यावर निलगिरीचं एक झाड पडून मारुती ओमनीचं नुकसान झालं. उपवनकडून ठाण्याला येतानाच्या रस्त्यावर साईबाबा मंदिराजवळ हे झाड आज सकाळी पडलं. हे झाड एका मारुती ओमनी व्हॅनवर पडल्यानं या गाडीचं चांगलंच नुकसान झालंय. गेले काही दिवस सकाळ संध्याकाळ सोसाट्याचा वारा सुटत आहे. हे झाड बरंच जुनं असल्याचं सांगितलं जातं. झाड पडल्यानं या रस्त्यावरील वाहतूक बाजूच्या रस्त्यावरून वळवण्यात आली होती. त्यामुळे या परिसरात काहीशी वाहतूक कोंडी झाली होती. इस्रायलच्या शिक्षण तज्ज्ञांनी ठाण्यातील सरस्वती मंडळ ट्रस्टच्या संकुलाला भेट दिली. मुंबईतील इस्रायली दूतावास, महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग आणि ऑब्झर्वेशन रिसर्च फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं ही इस्रायलमधील 3 शिक्षण तज्ज्ञांची महाराष्ट्र भेट आयोजित करण्यात आली असून या भेटीचाच एक भाग म्हणून या शिक्षण तज्ज्ञांनी सरस्वती मंदिर ट्रस्ट संकुलाला भेट दिली.
इस्रायलचे उपउच्च अधिकारी मतान झमीर, डॉक्टर शहापा गाला, झेब कुपरमन आणि ओजस वालडमन या शिक्षणतज्ज्ञांनी सरस्वती मंदिर ट्रस्टच्या संकुलाला भेट देऊन शाळेतील शिक्षण व्यवस्था तसंच क्रीडा विभागाला भेट देऊन पाहणी केली. महाराष्ट्रातील शिक्षण पद्धतीचा अभ्यास करून शिक्षणातील नाविन्यता आणि गुणवत्ता या संदर्भात हे तज्ज्ञ महाराष्ट्रातील शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. सरस्वती छात्र सेनेनं यावेळी पाहुण्यांना मानवंदना दिली. यावेळी या चौघांनी सरस्वती संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन शिक्षकांबरोबर संवाद साधला. क्रीडा संकुलातील जिम्नॅस्टिक विद्यार्थ्यांचा सराव बघून त्यांनी खेळाडूंचं कौतुक केलं. क्रीडा विज्ञान सांस्कृतिक केंद्रातील विज्ञान प्रबोधिनी, संगणक कक्ष आणि कला दालनाला भेट देऊन विद्यार्थ्यांशीही गप्पा मारल्या. सरस्वती पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाला भेट देऊन वर्गांचं अवलोकन केलं. संस्थेतील विविध उपक्रम पाहून इस्रायली शिक्षणतज्ज्ञ मंडळी अतिशय प्रभावित झाली होती. ठाणे महापालिकेतील 56 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना महापालिका प्रशासनानं लिपिक पदी बढती दिली आहे. पालिकेतील बिगारी तसंच शिपाई पदावर कार्यरत असणाऱ्या चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी शिक्षणाचं महत्त्व दाखवून दिलं असून वर्षानुवर्ष शिपाई पदाच्या चाकोरीत न राहता अभ्यासाच्या जोरावर लिपिक पदी बढती मिळवली आहे. 10वी, 12वी पदवी तसंच टंकलेखन अवगत असणाऱ्या 56 चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना लिपिक पदाची बढती मिळाली असून यामध्ये शिपाई, बिगारी, आरक्षक, माळी, अटेंडंट, सफाई कामगार, ड्रेसर, वॉर्डबॉय यांचा समावेश आहे. यातील काही कर्मचाऱ्यांनी पालिका सेवेत असताना आपलं शिक्षण पूर्ण केल्यामुळे त्यांची वर्णी लिपिकपदी लागली आहे.